नमस्कार, Aamrapali News Channelच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. रुग्णवाहिका वेळेत न मिळाल्याने अजन्म्या बाळाचा मृत्यू. बाळाला पिशवीत भरून सत्तर किलोमीटर प्रवास, जबाबदार यंत्रणेवर कारवाईची मागणी. जिल्हा प्रशासनाच्या आरोग्य यंत्रणेची दुरावस्था पुन्हा एकदा समोर आली आहे. मोखाडा तालुक्यातील सायदे ग्रामपंचायत अंतर्गत जोगलवाडी येथील एका कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला, जेव्हा रुग्णवाहिका वेळेवर न आल्याने प्रसूतीपूर्वीच बाळाचा पोटात मृत्यू झाला. या दुर्दैवी घटनेनंतर अजन्म्या बाळाचे शरीर प्लास्टिक पिशवीत भरून पित्याने तब्बल सत्तर किलोमीटरचा प्रवास बसने करून केला. ही घटना केवळ एका कुटुंबाचे दुःख नसून आदिवासी भागातील आरोग्य व्यवस्थेतील ढिसाळपणा आणि प्रशासनाच्या उदासीनतेचे विदारक उदाहरण आहे. या प्रकरणी जबाबदार आरोग्य यंत्रणेवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी स्थानिक स्तरावर जोर धरू लागली आहे. दरम्यान या प्रकाराची गंभीर दखल घेत विक्रमगड विधानसभेचे माजी आमदार श्री सुनील भुसारा यांनी सदर पीडित कुटुंबाची प्रत्यक्ष भेट घेऊन त्यांचे सांत्वन केले. त्यांनी प्रशासकीय हल हलगर्जीपणावर तीव्र शब्दात नाराजी व्यक्त करत या घटनेची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली. जोगलवाडी येथील रहिवासी गर्भवती महिलेला प्रसूती वेदना सुरू झाल्यानंतर कुटुंबियांनी रुग्णवाहिकेसाठी अनेक वेळा संपर्क साधला, मात्र वेळेत कोणतीही सुविधा मिळाली नाही. त्यातच बाळाचा पोटात मृत्यू झाला. परिस्थितीच्या गंभीरतेमुळे त्यांनी खाजगी वाहन उपलब्ध नसल्याने पिशवीत मृत बाळाचे शरीर ठेवून एस टी बसने सत्तर किलोमीटरचा प्रवास केला. या अमानुष प्रकारामुळे संपूर्ण आदिवासी पट्ट्यात संतापाची लाट उसळली आहे. संबंधित आरोग्य अधिकारी, प्राथमिक आरोग्य केंद्र, एकशे आठ सेवा यंत्रणा यांच्या जबाबदारीची चौकशी करावी आणि तात्काळ कारवाई करावी अशी मागणी ग्रामस्थ व सामाजिक कार्यकर्त्यांकडून होत आहे. या बातमीचा आढावा घेत घेतला आहे आमचे प्रतिनिधी रघुनाथ गांगुर्डे, पालघर. वृत्तसंकलन रमेश सोनावणे, संपादक Aamrapali News Channel Vasai Virar. चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
ते सिव्हिलवाले असतात ना,
आपली क- घरी
तिला मोकळ्यात नेऊ ना तुला.
हा, दवाखान्यात दवाखान्यात सांगतो नाही इथं बरोबर तर कुठं नाही तर सांग एक पडा दवाखान्यात आणि ना फुकट दवाखान्यात सांग काय नाही.
ते लहान मुल तू आणलं का मग?
त्यांचं हा मी मी आणला.
चार बघ, ते लहान बाळ तू आणलं?
हा. हा, हे माझ्या बरोबर होते ना एक मंगलाई होती.
हम्म.
आम्ही आणला, बस नाही आणला.
काल
काल नाही, परवा दिवशी.
परवा एम पी डब्ल्यू
नाही, काहीच नाही.
म्हणजे फक्त नाव फक्त नावाला ड्युट्या करतो फक्त.
कधी कोणाच्या मागं पण नाही, आमच्या मागं तर कधीच नाही, कधीच नाही. कोणीच बाई येत नाही मागं.
सोबत आशा नव्हती का जाताना?
आशा म्हणजे कधीच आमच्या बरोबर येत नाही. फक्त इथं गाडीत जर बसवून दिलं ना तर क- पुढं येत नाही, फक्त इथं बसवून देतात.
हम्म.
M P W.
तर तुम्हाला मी एक गोष्ट सांगू का?
हम्म.
तिथं आम्ही गेलो किती वाजता? बारा वाजता आम्हाला इथून पाठवला.
हम्म.
इथून बारा वाजता आम्हाला प्रायव्हेट गाडी दिली हा का.
हम्म.
दुखायला किती वाजता लागलं होतं बाईच्या पोटात?
अं, ते हा.
बाईच्या पोटात दुखायला कधी लागलं?
तीन वाजेपासून तिच्या पोटात थोडं थोडं दुखायचं ना.
मग तू काय ॲम्ब्युलन्स वगैरे कुणाला सांगितलं ना?
नऊ वाजेपासून जाऊन सांगलं, बारा वाजता गाडी दिली प्रायव्हेट. हां, प्रायव्हेट गाडी दिल्या बरोबर त्यांनी गाडी दिली, आम्ही खडाळा गेलो तर त्यांनी दीड तास तिथं ठेवली. म्हणा तुम्हाला ठेवायचं नाही, तुम्हाला उपचार नाही होत म्हणा, खड्यात ठेवू नका ना, बरोबर ना, खड्यात ठेवू नका. मग मग त्यांनी उपचार नाही केला आणि त्याच्यावरून मग मी शिव्या दिल्या दोन्ही. पोलीस आलं दोघं जण, मला मारहाण केली. मला मला मारलं तिथं पोलिसांनी. मग तिथून मला मोखाडला पाठवला. मोखाडला पाठवले बरोबर, मोखाडला पाठवला, मोखाडला पाठवले बरोबर बाळ मोखाडला गेलो तर सांग बाळ सांग पोटातच गेलाय. मग तिथून नाशिकला पाठवला. मग नाशिकला दीड वाजता कशी तरी सोड सोडवली ती ना ती जा जाती. मग असं यांनी करायचं नाही ना, खरी खरी गोष्ट आहे का नाही?
मग बाळाला इथं कसं?
असं यांनी नाही करायला पाहिजे. खरी बात आहे का नाही? टायमावर तुम्ही गाड्या देत नाही तर ते काय तुम्ही आणि ते आशा येत नाही तर काय काय काम आहे का?
ते बाळ तू किती वाजता घेऊन आला तिथून?
आंबऱ्याचं तिकडनं कसं काय आणलं ते बाळ?
हा,
ते बाळ तू पिशवीत कसं काय आणलं तिकडनं?
पिशवीत आणला तिथून नाशिकहून.
हॅलो. हॅलो.
त्यांनी पण ॲम्ब्युलन्स नाही दिली का?
नाही, ॲम्ब्युलन्स नाही दिली त्यांनी. पिशवीत आणला इथं, इथं आणून दि दफन केलाय.
नाशिक.
आणि परत काल गेलो, परत कालही नाही तिला गाडी दिली.
हे कवरच्या इथं आहे ना.
काल परत बस ना तिला घेऊन आलो.
हॅलो. हां, जोगलवाडीला आहे मला इथं.
या जोगलवाडी गावातील सौ अनिता सखाराम कवर यांना दोन दिवसापूर्वी पहाटेच्या तीन वाजता प्रसूती कळा आल्या आणि त्यानंतर तिच्या मिस्टरांनी संबंधित यंत्रणेला कळवलं, त्या घरच्यांनी कळवलं, परंतु दुपारी बारा वाजता खाजगी वाहनानं त्यांना त्या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं. त्यानंतर तिथून संध्याकाळी तीन चार वाजता दुपारच्या नंतर त्यांना नाशिकला हलवलं आणि या सर्व वेळेमुळे वेळेमध्ये जो काही दिरंगाई झाली त्यामुळं त्या लहान बाळाचा त्या ठिकाणी मृत्यू झाला, ते बाळ दगावलं. त्यानंतर त्याचं मृतदेह आणण्यासाठी सुद्धा कुठलीही व्यवस्था शासनाने केली नाही. तिथल्या लोकांनी हलगर्जीपणा दाखवून ते बाळ त्यांच्या ताब्यात दिल्यानंतर त्यांनी नाईलाजास्तव त्यांना पैसे नसल्यामुळे ॲम्ब्युलन्ससाठी त्यांनी ते बाळ पिशवीत घालून बसमध्ये आणण्याचा त्यांना त्यांच्यावर पाळी आली. त्या जे मृत बाळाची जी माता आहे तिलासुद्धा काल घरी पाठवलं, तीसुद्धा बसने आली, तिलाही ॲम्ब्युलन्स दिली नाही. हा सर्व व्यवस्था कशासाठी आहे, यंत्रणा कशासाठी आहे? एवढ्या गाड्या मागच्या काळामध्ये आपण शासनाला दिलेल्या आहेत. या भागामध्ये प्रत्येक पी एस सीला एक नवीन ॲम्ब्युलन्स आपण दिलेली आहे. असं असताना सर्व व्यवस्था असताना सुद्धा फक्त अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळं या कुटुंबावर ही वेळ आलेली आहे आणि अतिशय दुःखदायक हा सर्व प्रकार या ठिकाणी घडला आहे. माणुसकीला काळीमा फासणारी गोष्ट आहे, याचा निषेध करावा तेवढा कमी आहे. संबंधितांवर कडक कारवाई करावी अशी मागणी या निमित्ताने मी करतो. राज्याचे नेते रोहित पवार साहेबांनी सुद्धा याची दखल घेतलेली आहे. या कुटुंबाबरोबर त्यांनी सांत्वना करण्यासाठीच्या सर्व बाकीची व्यवस्था आम्हाला करायला सांगितलेली आहे. परंतु शासन नेहमीच मागच्या सात महिन्यामध्ये चौथी पाचवी घटना आहे. या पालघर जिल्ह्यामधला एकंदर आरोग्य यंत्रणा हीच व्हेंटिलेटर आहे असं म्हणण्याची वेळ आलेली आहे. त्याचबरोबर त्याला पोलिसांनी मारहाण केली. आपल्या पत्नीला वेळेवर उपचार करावा म्हणून त्यांनी जेव्हा काही त्यांनी तिचा आरडाओरडा केला असेल का तिला लवकर न्या, तिला त्रास होतोय, एक एखाद्या पती जेव्हा आपल्या पत्नीबद्दल ही गवया करत होता तेव्हा त्या तिथल्या डॉक्टरांनी पोलिसांना पाचारण केलं आणि दोन पोलिसांनी येऊन याला मारहाण केली तिच्या न तिच्या नवऱ्याला, मिस्टरांना. ही कुठली पद्धत आहे? म्हणजे काय अनागोंदीपणा चालला या भागामध्ये. अतिशय निंदनीय असा हा प्रकार आहे आणि संबंधित कडक कारवाई करावी अशी मागणी या निमित्ताने करतो. ज्या पोलिसांनी मारहाण केली त्यांच्यासुद्धा कारवाई करावी. मी पोलीस अधीक्षकांना त्यासाठी पत्र देणार आहे. त्यांना विनंती करणार आहे की त्या लोकांना ताबडतोब निलंबित करून या अशा पद्धतीने जर सरकार सरकार लोकांशी वागलं तर न्याय कोणाकडे मागायचा हा प्रश्न निर्माण झालेला असल्यामुळे या ठिकाणी अतिशय कडक आणि कठोर कारवाई ज्यांनी कोणी जे हलगर्जीपणा या भागा या प्रकरणात केला त्यांच्यावर करावी अशी मागणी मी सरकारकडे करतो.